आता लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि अचानक आयकर विभागानं टाकलेल्या धाडीत मोठमोठ्या रोकड जप्त करण्यात आल्या आहेत आणि त्याचबरोबर यात अनेक राजकीय नेते, व्यापारी, उद्योगपतींचाही हात असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पुढच्या काही दिवसात ही छापेमारी अशीच चालू राहण्याची शक्यता आहे.
आयकर विभागाच्या छाप्यानं देशात खळबळ. दोनशे एक्याऐंशी कोटीच्या रॅकेटचा पर्दाफाश. एका मोठ्या पार्टी कार्यालयात पोहोचवण्यात आले वीस कोटी रुपये. सर्वात मोठ्या निवडणुकीचा सर्वात मोठा छापा. पैसे कुठून आले, कसे आले याचा हिशोब नाही. मोठमोठी मासे गळाला लागणार. देशभरात पहिल्या टप्प्याचं मतदान अकरा एप्रिलला पार पडणार आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आयकर विभागाच्या छाप्यात मोठ्या प्रमाणात रोकड जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे साऱ्या देशात खळबळ उडाली आहे. मागील दोन दिवसात करण्यात आलेल्या आयकर विभागाच्या छापेमारीत एका मोठ्या संघटित रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. यात दोनशे एक्याऐंशी कोटी रुपये जप्त करण्यात आलेत. त्या पैशांचा कुठेही हिशोब नाही. देशातल्या सर्वात महाग आणि मोठ्या निवडणुकीच्या तोंडावर सर्वात मोठ्या खुलाशानं मोठे व्यापारी, नेते, उद्योगपती यांची नावं समोर येण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री Kamalnath यांचे माजी कार्यकारी अधिकारी प्रवीण कक्कड यांच्या घरावरील कारवाई सोमवारीही सुरूच होती. दरम्यान आयकर विभागानं दिल्लीतील राजेंद्र मिगलानी यांच्या घरावरही छापेमारी केली. त्या दरम्यान मोठं घबाड आयकर विभागाच्या हाती लागलं. त्यामुळे आयकर विभागानं देशभरात कारवाई सुरू केली. आयकर विभागानं सोमवारी देशातील या सर्वात मोठ्या रॅकेटविषयी माहिती दिली होती. या रॅकेटची पाळंमुळं देशातल्या एका मोठ्या राजकीय पक्षाच्या मुख्यालयापर्यंत जाऊन पोहोचल्याचे संकेत त्यातून मिळाले होते. यातील वीस कोटी रुपये दिल्लीतील तुघलक रोडवरून एका मोठ्या नेत्याच्या घरातून हस्तगत करण्यात आले होते. मात्र आयकर विभागानं यात कोणत्याही नेत्याचं आणि पार्टीचं नाव सांगितलं नाही. हे पैसे हवालाच्या माध्यमातून पार्टीच्या मुख्यालयात पोहोचले होते. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया नेमकी ही घटना आहे तरी काय. आयकर विभागाच्या छाप्यात दोनशे एक्याऐंशी कोटी रुपयांचा पर्दाफाश. मध्य प्रदेशसह चार राज्यात बावन्न ठिकाणी छापेमारी. तीनशेहून अधिक अधिकारी कामाला. Kamalnath यांच्या स्वीय सहाय्यकाच्या घरावरही छापा. वीस कोटी एका नेत्याच्या घरातून पार्टी कार्यालयात. दिल्लीतल्या तुघलक रोडवर आहे या मोठ्या नेत्याचं घर. आयकर विभागाच्या तपासात संशयास्पद देवाणघेवाण झाल्याची माहिती उघड झाली आहे. तपासादरम्यान आयकर विभागाला हातानं लिहिलेल्या डायऱ्या, कम्प्युटर फाईल, एक्सेल शीट मिळाल्या आहेत. यातून देशातील सर्वात मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाल्याचं स्पष्ट होतंय.
चौदा कोटी साठ लाखांची बेहिशोबी मालमत्ता, हत्यारे आणि वाघाची कातडी, दोनशे तीस कोटींचे व्यवहार केल्याचं कॅशबुक जप्त, दोनशे ब्याऐंशी कोटीची रक्कम नकली बिलाच्या माध्यमातून वळवली, टॅक्स वाचवण्यासाठी ऐंशी टक्के कंपन्यांचे पुरावे, दिल्ली एनसीआरमध्ये काही महाग संपत्ती मिळाली. विशेष म्हणजे या छापेमारीच्या आधी कर्नाटकमध्येही छापेमारी झाली होती. जनता दल सेक्युलरच्या नेत्याच्या घरी छापेमारी करण्यात आली होती आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसात चार राज्यात मोठी छापेमारी करण्यात आली आहे. त्यावेळी कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि काँग्रेसनं सरकारकडून सत्तेचा दुरुपयोग असल्याचा आरोप केला होता. आयकर विभागाच्या कारवाईचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तार जुळत गेले आणि देशातील सर्वात मोठ्या बेहिशेबी मालमत्तेचा भांडाफोड झाला. प्रकाश कोकरेसह गणेश रुपाले, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.